तांदूळाची खीर तुम्ही बरेचदा केली असेल आणि खाल्ली देखील असेल, पण आज त्यामध्ये मी एक छोटासा बदल केलेला आहे. कारण तांदूळाची खीर म्हटलं की दूध आटवा, तांदूळ भिजत घाला. तर आज मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीने तांदळाची खीर आणि झटपट कशी तयार करायची त्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी इथे चिन्नोळ तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ इथे वापरून घेऊ शकता, अगदी रेशनचा देखील. तर तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने अगोदर धुवून घ्यायचा आणि त्यानंतर गॅसवर मी कुकर ठेवला आहे. त्यामध्ये मी एक पोह्यांचा चमचा भरून इतपत साजूक तूप घालून घेणार आहे. तूप वितळलं गेलं की त्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते तांदूळ घालून घेऊया. व्यवस्थित आपण त्याला चमच्याने तुपामध्ये मिक्स करून घ्या आणि त्यानंतर मी यामध्ये एक कप भरून दूध घालून घेणार आहे. तुम्ही दुधाऐवजी यामध्ये पाणी देखील घालून घेऊ शकता. दूध घातल्यानंतर मध्यम गॅसवर आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा आपल्याला भात तयार करून घ्यायचा आहे. तर तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंडा देखील झाला आणि आपला भात देखील इथे मऊसूत असा मस्त तयार झालेला आहे. तर यामध्ये मी आता अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घालून घेणार आहे. खीर तयार करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की तुम्ही इथे फुल फॅट दूधचाच वापर करा. घातल्यानंतर आपल्याला फुल गॅसवर पाच मिनिटं दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. दूध उतू नाही जाणार या गोष्टीचं मात्र लक्षात ठेवा. सतत चमच्याने मिक्स करत राहा. तर पाच मिनिटं झाल्यानंतर आपलं दूध जे आहे ते थोडंफार आटल्या गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा विलायची पूड घालून घेणार आहे आणि त्यासोबतच मी ते बदामाचे काप देखील घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट ॲड करून घेऊ शकता. आणि सोबतच मी इथे एक वाटी साखर घातली. अर्धा लिटर दुधासाठी एक वाटी साखर पुरेशी आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही सव्वा वाटी साखर घाला. साखर घातल्यानंतर साखरचं पाणी होतं, त्यामुळे आपली खीर जी आहे थोडीशी पातळ होते. ती पुन्हा घट्टसर करण्यासाठी आपल्याला पाच मिनटं पुन्हा उकळी काढून घ्यायची आहे. पाच मिनटं झाल्यानंतर आपली खीर जी आहे ते अगदी मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि टेक्स्चर देखील क्रीमी आलेलं आहे. गॅस बंद करून खीर थंड करून घ्या. खीर थंड झाल्यानंतर तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असं क्रीमी आलेलं आहे. ही खीर एकदा तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. झटपट अशी दहा मिनिटात बनवून ही खीर तयार होते. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.